विना गती गेली आणि गतीविना विद्ये गेली, इतके अनर्थ एका विद्येने केले. आणि हेच टाळण्यासाठी, मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी उदात्त हेतू मनात जोपासून एका सक्षम समाजाची पायभरणी करण्यासाठी विशाल संपूर्ण आरोग्य संस्था ही कार्यरत.
माझे मित्र मान्य सतीशजी राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन आणि धन्यवाद मानतो की तुम्ही इथे यायची मला संधी दिली. स्नेहाताईंचे पण आभार मानतो. तुम्ही खूप दिवस मला सांगत होता की गुरुजी एकदा आपण जाऊया. खरं तर तुमचा आत्ताचा परफॉर्मन्स पाहून मला माझ्या मुलीची आठवण आली. सॉरी, एकच मुलगी आहे मला आणि माझ्या वडिलांची आठवण झाली. खरं सांगायचं तर बाळांनो, तुम्ही जे काही करताय ना त्याला शब्द नाही आहे. तुम्ही जसं शिक्षणाचं महत्त्व सांगितलं, शिक्षणाची खूप सोपी व्याख्या आहे. क्षणा क्षणाला शिक, आयुष्य कसं जगायचं याचा अर्थ शिक्षण आहे. खरं तर तुमच्याकडे बघून मला सर म्हटलं की तुमचा खरंच आळस झाली, इतका कंटाळलो होतो मी आज. म्हणजे आज सर माझ्या दिवसभर माझ्या बरोबर आहे. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र हा एक भाग आहे. तुम्ही म्हणाल देव मंदिरात आहे, तर खरं नाहीये मंदिरात देव. तुम्ही म्हणाल देव कुठे आहे, तर खरं सांगू, देव जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्यांना खरं गरज आहे त्यांना आपलं मानून काम करणं हे खरं सोपं नाहीये. आता जर बघितलं तर कलियुगामध्ये बऱ्याच गोष्टी वाईट असतात, पण सर जे तुम्ही काम करताय त्याला माझा खरं सलाम आहे. मी बऱ्याच वेळा त्या ज्योतिषा परफॉर्मन्स राहत असतो. मी तर परवा कार्यक्रमात सरांना म्हटलं की ती मला दत्तक द्या, मी घ्यायला तयार आहे, कारण खूप चांगली आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आयुष्यात मुलांना एक लक्षात ठेवा, कधी खचून जाऊ नका. दुसरं, संगत खूप चांगली करा. तिसरं, खोटं कधी बोलू नका. खूप सोप्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या जर आयुष्यामध्ये जर लक्षात घेतल्यात तर तुम्ही खरंच खूप उंचीवर जाल.
आम्हाला रिसीव्ह करायला तिथं हे आलं होतं आणि बोलता बोलता मी गुरुजींना बोललो होतो, गुरुजी तिथं गेल्यानंतर आपलं सगळं, आम्ही खरंच थकलो होतो ड्रायव्हिंग करून किंवा तिथे फिरून. मी म्हटलं गुरुजींना एकच म्हटलं की गुरुजी तिथे गेल्यानंतर आपला टोटली थकवा निघून जाईल. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, आपण आता इथं प्रमुख पाहुणे म्हणजे मी तुमच्या परिवारातलाच आहे, स्नेहा मॅडम तुमच्या परिवारातले आहेत. आज अखिलेशजी आणि मॅडम त्यांच्या पत्नी सौभाग्यवती आहेत, तेही आपल्या परिवारातले झाले, झाले की नाही?
तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शान्ति शान्ति।